HADGAO शहरातील श्री सत्य गणपती मंदिरापासून अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ तालुका हदगाव यांच्या वतीने भगवान परशुराम जन्मोत्सवाची शोभायात्रेला सुरुवात झाली. प्रथम श्री गणेशाची आरती व उमरखेड येथील समाजबांधव यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून पूज्यपाद भगवान आद्य शंकराचार्य महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त प्रतिमेचे पूजन करून शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. सर्व पूजा शास्त्राप्रमाणे अभिषेक शहाणे व गोरक्षनाथ पांडे यांनी सांगितली. ही शोभायात्रा हदगावमध्ये गणपती रूटप्रमाणे फिरून आल्यानंतर भगवान परशुरामाची आरती तामसा येथील समाजबांधव पत्रकार शशिकांत धानोरकर सहपत्नी यांच्या हस्ते केली व नंतर प्रसाद घेतल्यानंतर शोभायात्रेची सांगता करण्यात आली. सर्वजण एकत्र आल्यानंतर पुढील समाजाची दिशा व कार्यक्रम याबद्दल सविस्तर चर्चा होऊन पुढील वर्षी परशुराम जन्मोत्सवानिमित्त सामुदायिक उपनयन संस्कार करण्याचा विचार आहे, असे सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने तालुकाध्यक्ष राजू पांडे यांनी सर्वांसमोर आपले मत व्यक्त केले व त्याला सर्वांनी अनुमती दिली. या शोभायात्रेसाठी हदगाव शहरातील तसेच तामसा, मनाठा, सावरगाव, शिरड, निवघा, उमरखेड, हिमायतनगर, हदगाव तालुक्यातील सर्व समाज बांधव येऊन या शोभायात्रेची शोभा वाढविल्याबद्दल अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ तालुकाध्यक्ष राजू पांडे तसेच महिला तालुकाध्यक्ष भाग्यश्री भोरे सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे सर्वांचे आभार मानले. ही शोभायात्रा यशस्वी होण्यासाठी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ तालुका उपाध्यक्ष प्रदीप पांडे, अश्विनी शहाणे, कोषाध्यक्ष सचिन हे उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्राकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.